छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक दिनानिमित्त सोलापुरात माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब, खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी शहराध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, शिवसेना जिल्हा प्रमुख पुरुषोत्तम बर्डे, माननीय नगरसेवक नाना काळे, माजी सभापती राजन जाधव, कार्याध्यक्ष मनोज यलगुलवार, वरिष्ठ उपाध्यक्ष सुनील रसाळे, माननीय नगरसेवक विनोद भोसले, प्राध्यापक नरसिंह आसादे, महिला अध्यक्ष प्रमिला तूपलवंडे, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, हेमाताई चिंचोळकर, सिद्धराम चाकोते, सुशील बनपट्टे, तिरुपती परकीपंडला, भीमाशंकर टेकाळे, पशुपती माशाळ, राज सलगर, लखन गायकवाड, सागर उबाळे, सुभाष वाघमारे, वशिष्ठ सोनकांबळे, श्रीशैल रणधीरे, जितू वाडेकर, सुनील वटकर, बापू घुले, श्रीकांत गायकवाड, गौतम मसलखांब, राजन कामत, रमेश जाधव, जितराज गरड, चंद्रकांत टिक्के, शाहू सलगर, सुमन जाधव, संध्या काळे, भाग्यश्री कदम, अभिलाषा अच्चुगटला, मोहसिन फुलारी, चंद्रकांत नाईक, सौरभ साळुंके, बसू कोळी, रुकैया बानो बिराजदार, शोभा बोबे, सुनील डोळसे, सुरेखा पाटील, निशा मरोड, प्रियंका गुंडला यांच्यासह इतर शिवप्रेमी नागरिक उपस्थित होते. Satyavijay News, Mallayya Swami.
जय शिवाजी महादेव.
पाठीमागे सरका बाकीचे. साहेब समोर. हो, सरका तुम्ही बाकीचे सरका.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.